अंतरवाली सराटीमध्ये ओबीसीच्या अठ्ठावीस घरकुलाचे तुम्ही पैसे थांबवलेत,
हा हा.
का बरं? काही कारण आहे त्याचं?
बांधकाम त्याचं झालेलं नाहीये.
साहेब ऐका ना, बांधकाम कोणाचं झालंय, किती झालंय, एकदा तुमच्या माणसाला पाठवा ना. कारण कसं आहे, विनाकारण नाही.
हो, पाठवलेलं होतं फोटो.
ऐका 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 ऐका, काही लोकांना मिळाले, ते कोण लोक आहेत, हे कोण लोक आहेत, अधिकाऱ्यांनी मला असं वाटतं सगळ्यांनी समान अधिकाऱ्यांनी त्याला न्याय दिला पाहिजे, बरोबर आहे?
हो ना, हो ना.
माझी तुम्हाला विनंती आहे, जे काही लोकांचे घरकुलाचे पैसे थांबले ते पैसे लवकर पाठवा.
हो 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 त्यांनी बांधकाम झालं असेल तर पाठवतो. काय
नाही, बांधकाम झालेलंच आहे, त्यांचे फोटो मला पाठवले त्यांनी.
हो ना. ठीक आहे ना मग.
नाही म्हणजे तुम्ही अडवणूक करू नका, माझी एवढी विनंती आहे तुम्हाला.
मला पाठवायला सांग. अडवणूक वगैरे काही नाही. त्यांनी मला पण फोटो पाठवावेत. मी माझा इंजिनियर तिथे परवा दिवशी पाठवलेला होता.
हा साहेब, कोणाचे पैसे दिले त्याची यादी आहे आणि कोणाचे नाही दिले त्याची पण यादी आहे सर.
सोमवारी अजून एकदा पाठवतो. ठीक आहे ना.
तुम्ही अधिकारी आहात, अधिकाऱ्यांनी प्रत्येक माणसाकडे सारखं बघितलं पाहिजे, ही माझी तुम्हाला विनंती आहे.
सारखं हो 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 सारखंच पाहतोय.
हा,
होय, सारखंच पाहतोय.
तेवढं करून द्या प्लीज, तेवढं करून द्या
त्यांना पाठवण्यात येईल.
त्यांना, ते त्यांना मदत करा.
हो.